मित्रांनो नमस्कार, मी राजू इनामदार, मंचर गावचा माजी उपसरपंच. या ठिकाणी चर्मकार वस्ती या ठिकाणी जो रस्ता आहे हा बाबा शवारीची गल्ली, त्या ठिकाणी अंगणवाडी एक जुनी अंगणवाडी होती आणि ती अंगणवाडी पाडून नवीन अंगणवाडीचं काम त्यांनी सुरू केलेलं आहे. तर त्यांनी अंगणवाडीचं काम सुरू केलं किंवा ते काय विकास कामं करतात, त्या विकास कामांना काय आमचा विरोध नाही, तशा पद्धतीने वागणारे लोक नाही आम्ही. कारण मी स्वतः 3 वर्ष गाव चालवलं, त्याच्यामुळं मला माहिती आहे का विकास कामही व्हायलाच पाहिजे. परंतु विकास काम होत असताना त्या विकास कामामुळं काय काय अडचण आहे किंवा काय चाललं आहे, नगरपंचायत कोणत्या पद्धतीने काम करते, नगरपंचायतकडे तुम्ही परवानगी मागण्यासाठी गेल्या असता नगरपंचायत तुम्हाला साईड मार्जिन सोडायला सांगते आणि साईड मार्जिन असल्याशिवाय ते काय त्या पद्धतीने काम करत नाही. जितकी जागा छोटी असेल त्या पद्धतीने त्याला साईड मार्जिन सोडावं लागते. त्याचे नियम वेगळे वेगळे आहेत, एवढे सगळे नियम आपण आता ह्यावेळेस मी सांगू शकत नाही, परंतु आहेत त्याचे नियम. किती स्क्वेअर फूटला किती जागा सोडायला पाहिजे, किती स्क्वेअर फूटला किती जागा सोडायला पाहिजे, साईड मार्जिन का सोडायला पाहिजे. परंतु आज परिस्थिती अशी की नगरपंचायत जे काम करते, नगरपंचायत जे काम करते, हे जे काम चालले या कामाला यांनी साईड मार्जिन कुठे काही सोडलेलं नाही आहे आणि विदाऊट साईड मार्जिन सोडून त्यांचं या ठिकाणी काम चाललेलं आहे. आम्ही त्यांना विनंती केली आहे का तुम्ही विकास कामं करा, त्या विकास कामाला आमचा काय विरोध नाही आहे. कारण लहान मुलं शेवटी जी शिकणार ती आपलीच लहान मुलं आहेत. गावकऱ्याचे कोणत्याही जातीपातचा वर्ग, जात पात वर्ग धर्म मी कधी आयुष्यात कधी मानले नाही आणि मानत नाही. माझ्या 3 वर्ष जेव्हा मी उपसरपंच होतो तेव्हाही मानला नाही, आजही मानत नाही, याच्या पुढे भविष्यात मानणार नाही. कारण छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारसरणीला मानणारी आम्ही मंडळी आहे. तर त्यामुळे यांनी जी पद्धत जी यांनी केलेली कामाची पद्धत, ही कामाची पद्धत त्यांच्या नियमानुसार काही ठीक नाही आहे. कोणताही साईड मार्जिन सोडत नाही, काय करत नाही, कसं करत नाही आणि ठोकून यांचं काम चाललेलं आहे. असंच म्हणजे सगळीकडे जे कामं चालली प्रशासकीय इमारत, मग ते हा रोडला असतील, मेन रोडला किंवा आतमध्ये असतील, यांनी कुठेही साईड मार्जिन सोडलेलं नाही. आता PWD जे डिपार्टमेंट आहे आता एकदम शांत झोपलेलं आहे. ह्या रस्त्याला पण त्याचीच कामं चाललेली आहेत. त्यांना आता एकदम गार झोपा लागलेल्या आहेत. त्यांना आता कोणी उठवत नाही, कोणी जागा त्यांना जाऊन कोणी हलवत नाही. अशा पद्धतीने ही कामं चाललेली आहेत. तर आता नगरपंचायतनी गावामधल्या समस्या कमी करायला पाहिजे, रस्ते रुंद करायला पाहिजे, जिथं अतिक्रमण ती अतिक्रमण काढायला पाहिजे. या मताचा मी 100% सहमत आहे. तर ह्यांचं तर उलटं चाललं आहे. जे जागा पहिली सोडली होती त्याच्यापेक्षा अजून रस्ते येऊन लोकांची जागा हे करून यांनी अतिक्रमण बांधायचं या ठिकाणी काम चाललेलं आहे. तर हे असं काम जे चाललं आहे ह्यांचं, हे कितपत योग्य आहे आणि कितपत चांगलं आहे आणि कितपत काय आहे, हे ठीक नाही आहे. मला फक्त तुम्हाला एवढं सांगायचं का बघा, आपल्यासाठी नियम वेगळे आणि यांच्या स्वतःसाठी नियम वेगळे आहेत.
हे असं कारभार सगळा हा नगरपंचायतचा अधिकारी आणि जे ठराविक लोक आहेत ज्यांनी हाताशी धरले नगरपंचायतला त्यांचा चाललेला आहे. पुन्हा मी तुम्हाला या ठिकाणी सांगू इच्छितो की माझा अंगणवाडी बांधण्यासाठी विरोध नाही. जितकी अंगणवाडी पहिली होती, ज्या पद्धती होती तिने तेवढी अंगणवाडी बांधावी. आज अंगणवाडीसाठी इथं बांधतात, इथं ते मुलांची काय व्यवस्था करणार आहे? या अंगणवाडीमध्ये स्वच्छता घरं कुठं करणार, स्वयंपाक रूम कुठं करणार, त्याचा स्वयंपाकरूमासाठी जे आउटलेट काढायचं जे बांधं करणार ते कुठं करणार, लहान मुलं लघुशंकेसाठी कुठं जाणार, उद्या एखाद्या लहान मुलाला कधी काय टॉयलेटसाठी जायचं ते कुठं जाणार. मग एवढ्याच्या ह्याच्यामध्ये आतमध्ये ते स्वयंपाक पण करणार, टॉयलेट पण बांधणार का नाही बांधणार त्यांचं त्यांना माहिती, आणि त्याच्यामध्ये ते काम करणार आणि परत ही अंगणवाडी तिथं काहीतरी खर्च टाकून 9-10 लाख रुपयाची वाट लावणार. त्याच्यापेक्षा इतकी जागा मंचरमध्ये शाळेपाशी किती पडलेली आहे, ज्या ठिकाणी सुसज्ज इमारत आहे, इथं मुलांना खेळायला ग्राउंड नाही, कुठं इथं मुलं खेळणार आणि काय मुलांची खेळायची इथं व्यवस्था आहे, त्या मुलांना ही सुविधा काय देणार. अशा एकाच रूममध्ये तिथंच स्वयंपाक, तिथंच बाथरूम आणि तिथंच ती मुलं, मग त्यांच्या आरोग्याला, त्या लहान मुलांच्या आरोग्याला धोका होणार नाही का? अशा पद्धतीने हे जे काम काय चाललेलं आहे हे एकदम होपलेस आणि एकदम म्हणजे काय ह्याला पातळीच नाही अशा पद्धतीने हे काम चाललेलं आहे. आणि गावातली लोकं काय इतकी गार झोपलीत काय मला कळत नाही. मंचरकर वासियो, हे का तुम्ही एवढे गार झोपलेत आणि का करतात मला काय कळत नाही. काय ह्यांना तुम्ही एवढं पाठीशी घालता मला हे पण कळत नाही. जे काम चांगलं आहे त्याला चांगलंच म्हणणार आम्ही, जे काय नुकसानच आहे ते नुकसानच म्हणणार आम्ही याला. परंतु फक्त एवढा पुन्हा एकदा सांगतो, यामध्ये आरोग्य ह्या अंगणवाडीमध्ये कधी मुलं कधी बसवली तर ह्या मुलांच्या आरोग्याचा प्रश्न मोठ्या प्रमाणात या ठिकाणी होणार आहे. आणि ह्या आरोग्याच्या प्रश्नासाठी इथं टॉयलेट कुठं करणार, स्वयंपाक कुठं करणार, त्याला परत खेळण्यासाठी खेळणी कुठं ठेवणार, त्या खेळण्यासाठी काय कुठं करणार, या अशा पद्धतीने सगळं चुकीचं काम चाललं आहे. इथं शिकवणाऱ्या मुलांच्या विद्यार्थ्यांच्या जीवितास धोका निर्माण होऊ शकतो हे 100% मी तुम्हाला सांगतोय. कारण स्वयंपाक कधी आतमध्ये असला, गॅस कधी आतमध्ये असणार, त्या गॅसचं कसं सिस्टम असणार, टॉयलेटचं काय सिस्टम असणार, तरी यांचं ठोकून यांनी काम चालवलेलं आहे. ह्या कामाला आमचा विरोध नाही, परंतु त्यांनी ते काम करत असताना सिस्टमॅटिक पद्धतीने, चांगल्या पद्धतीने मुलांच्या आरोग्याला धोका होणार नाही अशा पद्धतीने काम करायला पाहिजे. मोठ्या लोकांच्या जीवाशी तर खेळतातच आहे. तुम्हाला बघितलं पाठीमागच्या पण मी सांगितलं संभाजी चौक ते तिथपर्यंत कसं काम चाललंय, काय काम चाललंय, कशा पद्धतीने काम चाललंय. परंतु आज ही जी पद्धत आहे त्यांची, ही पद्धत काय ही नीट नाही आहे. तर मी माझं फक्त एवढंच म्हणणं आहे का त्यांनी जे काय करायचं आहे लहान मुलांच्या जीवाशी यांनी खेळू नये आणि लहान मुलांच्या जीवाशी खेळू नये यांनी, आणि त्या पद्धतीने ही अंगणवाडी बांधावी, तिथं सर्व सुविधा असाव्या, स्वयंपाकासाठी सेपरेट सगळं असावं, त्याचा विभाग सगळा वेगळा असावा. एवढं फक्त मला तुम्हाला सांगायचं आहे. या ठिकाणी पवारसाहेब आहेत नगरपंचायतचे अधिकारी, इंजिनियर, सीओ साहेब पण त्या दिवशी येऊन गेलेत. यांच्याकडे कोणत्याही प्रश्नाची काही उत्तरं नाहीत.
त्यांना प्रश्न विचारले तर कोणती प्रश्नाची उत्तरं ती नीट देत नाहीत किंवा त्यांच्याकडे प्रश्नाची उत्तरच नाहीत. एवढ्याशा जागेमध्ये काय करणार तुम्ही? मोठे मोठे जे लोक आहेत पैशावली, त्या लोकांचं एवढ्याशा जागेमध्ये बाथरूम असतं, तिथं आता हे अंगणवाडी बांधायला निघालेत. अशी परिस्थिती या गावाची झालेली आहे. तर हे काय चाललंय, जे चाललंय ते ठीक नाही आहे. हे मुलांच्या जीवाशी खेळायचा प्रयत्न चालला आहे. जे मुलं भविष्यात इथं या ठिकाणी शिकणार आहेत त्यांच्या जीवाशी खेळण्याचा प्रयत्न हे नगरपंचायतचे लोक करतात. तर भविष्यात एखाद्या मुलाला काही इजा झाली किंवा कोणताही प्रकार कधी काय झाला तर याला फक्त म्हणजे फक्त नगरपंचायतचे अधिकारी आणि ह्याच्या पाठीमागे जी लोकं छुपलेली किंवा ओपन आहेत ती लोकं, याच्या ज्यांना धंदा करायचा आहे लोकांच्या लहान मुलांच्या जीवाशी खेळून, ती लोकं ह्याला जबाबदार असतील. एवढंच मॅसेज मला फक्त तुम्हाला द्यायचा आहे. आणि मंचरकरांना पुन्हा मला सांगायचं आहे का तुम्ही जागा जागा जागल्याशिवाय होणार नाही, तर मंचरच्या कुठेही जागा हे काही शिल्लक ठेवणार नाही. आपल्या लहान मुलांना खेळायला जागा गावठाणात कुठं राहणार नाही आणि सगळी गावठाणाची ही वाट लावून टाकतील, एवढंच फक्त तुम्हाला या ठिकाणी सांगतो. आणि ह्या कामाबद्दल यांनी संपूर्ण खुलासा, यांना मी म्हणलोय का मोजणी आणा, व्यवस्थित करा, एवढ्याशा कामात उत्तर देत नाही. कुठं खेळ ग्राउंड करणार, कुठं काय करणार, अशा पद्धतीने सगळी ही कामं चाललेली आहेत. हे फक्त आपल्या मंचरकरांना एक मेसेज जावा म्हणून तुम्हाला या ठिकाणी या समर्थ भारतच्या माध्यमातून आणि त्यांच्या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी तुम्हाला एवढं सांगू इच्छितो. आणि पुन्हा एकदा या भविष्यात इथं काही कोणताही अनुचित प्रकार कधी घडला तर याला फक्त म्हणजे फक्त आज करणारे अधिकारी आणि नगरपंचायत कार्यालय हे त्याला जबाबदार राहील, एवढंच या ठिकाणी मी सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.